नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, SATYA POLICETIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICETIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत तालुका कृषी स्तरीय पाककृती स्पर्धेचं आयोजन जिल्हा परिषद कन्या शाळा tala येथे नुकतेच करण्यात आले होते. पाककृती स्पर्धेचे उद्घाटन tala पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महादेव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी नीता खुराटे, बालविकास प्रकल्प अधिकारी दीपाली शेळके, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम मुळे, पत्रकार किशोर पितळे, अदिती भायदे, स्वाती पाटील, विस्तार अधिकारी पुष्पा नेरकर, अश्विनी वादळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात गटविकास अधिकारी महादेव शिंदे यांनी सांगितलं की प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत केंद्र शासनाने सन दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केलंय. सद्यस्थितीमध्ये शाळांमधून मोठ्या प्रमाणात शाळा व्यवस्थापन समिती, पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या सहकार्यानं परसबाग विकसित केलेल्या आहेत. विकसित करण्यात आलेल्या परसबागेतील उत्पादित भाजीपाल्याचा समावेश नियमितपणे आहारामध्ये देखील करण्यात येत आहे. या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षामध्ये माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये पाककृती स्पर्धा आयोजित करण्यात याव्यात असे निर्देश देण्यात आले होते. तालुका स्तरावर पाककला कृतीतून आपल्या पाल्याला सकस आहार देऊन भावी पिढी सशक्त सुदृढ व्हावी. तृणधान्याचा वापर दररोजच्या आहारात असावा. सेंद्रिय खतांवर केलेलं धान्य हे आरोग्यदायी असतं, त्यामधून मिळणारे जीवनसत्व शरीराला मिळावे हा शासनाचा उद्देश असून महिला वर्गांनी पाक कलाकृती करावी. या पाककृतीतून गृह उद्योग निर्माण करून बाजारपेठेत व्यवसाय उभा करून आर्थिक स्रोत निर्माण होऊ शकेल असं प्रतिपादन केलंय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम मुळे यांनी मनोगतातून सांगितलं की आधुनिक पिढी ही fast food, junk food, Chinese food यांचा वापर अधिक प्रमाणात करताना दिसते. भावी पिढी सशक्त सुदृढ होण्यासाठी आणि जंक फूडचा वापर करू नये, ते आरोग्याला घातक असून विविध आजार होत आहेत. महिला वर्गांनी शासनाच्या तृणधान्यातून आहार तयार करून कुटुंबाला द्यावा, भावी पिढी सुदृढ होण्यासाठी लक्ष घालावं, तसंच आपल्या पौष्टिक तृणधान्य पाककृतीची जनजागृती करावी असं आवाहन केलंय. प्रभारी गट शिक्षण अधिकारी सुरेखा तांबट यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा जिल्हा परिषद मराठी शाळा इथे पार पडल्या. एकूण तेरा पाककृती स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला होता. यामध्ये तृणधान्यांपासून पौष्टिक असे पदार्थ बनवण्यात आले होते. या पाककृती स्पर्धेत मजगाव केंद्रातील रा जिल्हा परिषद शाळा रोवले येथे कल्पना घाडगे यांनी प्रथम, बोरघर हवेली केंद्र रा जी प शाळा येथील जयश्री शिंदे यांनी द्वितीय आणि निगुडशेत शाळेच्या वैभवी साळवी यांनी तृतीय आणि रतिका जाधव यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलंय. प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांक रुपये साडेतीन हजार, तृतीय क्रमांक रुपये अडीच हजार असे स्वरूप होते. बक्षीस वितरण विस्तार अधिकारी दीपक ठाकूर, पत्रकार पुरुषोत्तम मुळे, किशोर पितळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी दीपक ठाकूर, tala केंद्र प्रमुख मुबीन वास्कर, विविध केंद्रप्रमुख संतोष पटाईत, राजेंद्र कुडेकर, विस्तार अधिकारी दरबारसिंग साळुंखे, सुरेखा मोरे, अमिष भौड, लियाकत राऊत, युगंधरा साबळे आदी मान्यवर आणि शिक्षक उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.